नमस्कार. Vibhajyata या धड्यावरील या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या भाग एक पाहणार आहोत. यामध्ये आपण दोन, पाच आणि दहा यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. दोनची विभाज्यता कसोटी जर आपल्याला आठवत असेल तर ही संख्येतील शेवटच्या अंकावर ठरते. म्हणजेच दिलेल्या संख्येमधील शेवटचा अंक जर सम असेल तर ती दिलेली संख्या दोनने विभाज्य असते. म्हणजेच त्या दिलेल्या संख्येला जर आपण दोनने भागले तर तो निःशेष भाग असतो, बाकी काहीच उरत नाही. शेवटचा अंक सम किंवा शेवटचा अंक दोनच्या पाढ्यात येतो किंवा शेवटचा अंक दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य असतो तेव्हा ती संख्या दोनने विभाज्य असते. उदाहरण घ्यायचे झाले तर दोनशे बासष्ट याच्यामध्ये शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक हा दोन आहे आणि तो दोनने विभाज्य आहे किंवा तो दोनच्या पाढ्यामध्ये येतो किंवा तो सम आहे किंवा तो शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एक आहे आणि म्हणजेच दोनशे बासष्ट ही संख्या दोनने विभाज्य आहे. जर आपण अजून एक उदाहरण घेतले एक हजार तीनशे एकोणऐंशी यातील एकक स्थानचा अंक नऊ ही विषम संख्या आहे, हा विषम अंक आहे आणि त्यामुळे ही पूर्ण संख्या एक हजार तीनशे एकोणऐंशी दोनने विभाज्य नाही. अशाच प्रकारे आपण पाचची विभाज्यता कसोटी पाहिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा आपण एकक स्थानावरील अंकावरून पाचची विभाज्यता कसोटी ठरवतो. आता पाहूया पाचची विभाज्यता कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा पाच किंवा शून्य असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते.
उदाहरण म्हणजे पासष्ट. पासष्ट मध्ये एकक स्थानी पाच आहेत, म्हणजे पासष्ट पाचने विभाज्य आहे. दुसरी संख्या घेऊया आपण एक हजार तीनशे त्र्याहत्तर. आता या संख्येमध्ये एकक स्थानी तीन आहे, म्हणजे एकक स्थानी पाच किंवा शून्य दोन्हीपैकी कोणत्याही अंक नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये ही संपूर्ण संख्या पाचने विभाज्य नसणार आहे. अजून एक उदाहरण घेऊया आपण. चौदा हजार तीनशे वीस, एकक स्थानी येतोय शून्य, पाच किंवा शून्य एकक स्थानी असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते. आता पाहूया तिसरी Vibhajyata कसोटी जी की दहाची आहे. ही Vibhajyata कसोटी सुद्धा एकक स्थानावरील अंकाशी निगडीत आहे. दहाच्या Vibhajyata कसोटीमध्ये आपल्याला दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हवा असतो. जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर ती संख्या दहाने विभाज्य असते. म्हणजेच पाचशे तीस ही संख्या दहाने विभाज्य असणार, कारण एकक स्थानी शून्य आहे. परंतु सहाशे पस्तीस ही संख्या मात्र दहाने विभाज्य नसणार, कारण एकक स्थानी शून्य नाही. Vibhajyata धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.